आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. सासरी होणाऱ्या त्रासाला कंटाळून मुलीच्या आईने व भावाने मुलीस सासरी त्रास देणाऱ्या पिता पुत्रास शिवेगाळ करून लाथाबुक्क्यांनी व लोखंडी गजाने बेदम मारहाण केली. ही घटना नगर मनमाड रोडवरील बोल्हेगाव परिसरातील मसोबा चौक येथे घडली. याबाबतची माहिती अशी की गुलाब रामभाऊ ननवरे, राहणार मसोबा चौक बोल्हेगाव यांचा मुलगा दिनेश आणि सून प्रतीक्षा यांच्यामध्ये किरकोळ कारणावरून नेहमी वाद होतात. असेच नेहमीप्रमाणे दोघांमध्ये वाद सुरू असताना प्रतीक्षा बोलली, मला माहेरी जायचंय. त्यावेळी तिचा पती दिनेश तिला बोलला की तू इथेच राहा असं म्हटल्याचा राग आल्याने तिने तिचा भाऊ वैभव परशुराम रोकडे आणि आई रंजना परशुराम रोकडे, दोघे राहणार नेप्ती नाका अहमदनगर यांना फोन करून बोलावून घेतले. तेव्हा त्यांनी येऊन तुम्हास मुलगी नीट नांदवता येत नाही असं बोलून दमदाटी केली. त्यावेळी त्यांना समजून सांगत असताना दिनेश यास वैभव रोकडे याने लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तसेच गुलाब ननवरे यांना लोखंडी गजाने डोक्यात मारून जखमी केले. यानंतर वैभव व त्याची आई रंजना यांनी तुम्ही आमच्या मुलींना नीट नांदवलं नाही तर तुम्हा सर्वांना जीवेस ठार मारून टाकू अशी धमकी दिली व तेथून निघून गेले. या मारहाणीत जखमी झालेले गुलाब नन्नवरे व दिनेश नन्नवरे हे उपचाराकरता रुग्णालयात दाखल झाले. या प्रकरणी तोफखाना पोलिसांनी गुलाब नन्नवरे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून वैभव रोकडे व रंजना रोकडे यांच्या विरुद्ध मारहाणीच्या गुन्ह्याची नोंद केली आहे. पुढील तपास तोफखाना पोलीस करत आहेत.